अशी एकही मुलगी नव्हती जी आदित्य राणाच्या हृदयात स्थान मिळवू शकली होती, कारण त्याला खूप लवकर राग यायचा. त्यामुळे कोणीही त्याला सहजपणे आपल्या मनातलं सांगू शकत नव्हतं. आदित्य व्यवसायाच्या कामानिमित्त ऑस्ट्रेलियाला गेला होता. आजच तो मुंबई विमानतळावर उतरला होता. त्याला घ्यायला त्याचे माणसं 3 आलिशान गाड्यांमध्ये धुक्याला चिरत आले होते. आता घरी जात असताना धुक्यामुळे गाडी थांबवली होती. पूर्ण प्रवासात तो गाडीत बसून आला होता, त्यामुळे हातपाय मोकळे करण्यासाठी तो गाडीतून खाली उतरला. थंड वारा वाहत होता. त्याने दोन्ही हात पसरले आणि भारतात परतल्याचा आनंद घेत स्वतःचेच स्वागत केले. खोल श्वास घेत त्याने डोळे बंद केले आणि आपल्या मातृभूमीच्या हवेत मिसळलेला तो खास भारतीय सुवास अनुभवू लागला. तेव्हाच अचानक एक पांढरा दुपट्टा हवेत उडत येऊन त्याच्यावर पडला. त्याने चेहऱ्यावरून दुपट्टा बाजूला केला आणि धुक्यात इकडे तिकडे पाहू लागला. कोणीच दिसत नव्हतं, त्यामुळे त्याला राग आला. आदित्य म्हणाला, ही ओढणी कुणाची आहे? थोड्या वेळाने धुक्यातून एक मुलगी पांढऱ्या पंजाबी सूटमध्ये त्याच्याकडे येत होती. ती पाहून आदित्य तिच्याकडे बघतच राहिला. जणू काही स्वर्गातून एक परीच खाली उतरून त्याच्यासमोर येत होती. गोरीपान त्वचा, गोलसर चेहरा, वय 19 वर्षे, उंची 5 फूट, मोठ्या तपकिरी डोळ्यांमध्ये गोड निरागसता. ती हसल्यावर गालावर खळ्या पडत होत्या. जशी दिसायला सुंदर तशीच तिच्या स्वभावातही साधेपणा आणि गोडवा होता. काही क्षणातच ती त्याच्या जवळ आली. तिला जाणवलं की आदित्य तिच्याकडेच पाहतोय, म्हणून ती मागे वळली आणि गोडसर आवाजात म्हणाली, पहा मिस्टर, माझी ओढणी उडून तुमच्या हातात आली आहे, कृपया ती मला परत द्या. आदित्य तिच्याकडून नजर हटवू शकत नव्हता. तिच्याकडे पाहत त्याने मागे हात करून दुपट्टा दिला. आदित्य म्हटला, हा घ्या तुमचा दुपट्टा. दुपट्टा घेताच आयरा मागे वळली आणि म्हणाली, thank you, असं म्हणत ती निघून जाऊ लागली. आदित्य म्हटला, ऐका ना, मी तुमचं नाव जाणून घेऊ शकतो का? ती म्हणाली, मी thank you म्हणाली ना, सॉरी, पण मी अनोळखी लोकांना माझं नाव सांगत नाही. हे बोलून ती निघून गेली. तिच्या जाण्यानंतरही आदित्य तिच्याकडे पाहत राहिला. गाडीत बसलेले त्याचे माणसं हे सर्व पाहून थक्क झाले होते, कारण असा कुणीही नव्हता जो आदित्य राणाला सरळ नकार देऊ शकेल, आणि तोही स्वतः काही प्रतिक्रिया न देता. आदित्य मनातच म्हणाला, तुला मी अनोळखी वाटतो आणि तू मला, पण माझ्या नजरा मात्र असं सांगत आहेत की आपली युगानुयुगांची ओळख आहे. जणू खुद्द परमेश्वरानेच आपल्याला एकमेकांसाठी बनवलं आहे. आयरा चहाच्या स्टॉलवर गेली. तिला तिथे जाताना पाहून आदित्य भानावर आला आणि आपल्या माणसांना म्हणाला, तुम्हाला चहा घ्यायचा आहे ना? चला मग सगळे स्टॉलवर. डोळ्यावर गॉगल चढवत तो स्टॉलकडे निघाला. इतक्या थंडीत चहा प्यायची संधी कोणी सोडली नाही, त्यामुळे सगळेच त्याच्यासोबत स्टॉलवर गेले. ड्रायव्हरने पुढे जाऊन चहावाल्याला चहा तयार करायला सांगितले. चहावाल्याने आदित्यला पाहून त्याच्यासमोर पटकन खुर्ची ठेवली आणि कपड्याने साफ करून त्याला बसायला सांगितले.
आयरा मनातच म्हणाली, वा, वाटतंय मोठाच माणूस आहे. आयरा चहावाल्याला म्हणाली, भैया आधी मला माझं सामान द्या. 10 अंडी आणि एक ब्रेडचा पॅकेट. लवकर द्या, मला उशीर होतोय. हे ऐकताच आदित्य चुटकी वाजवत म्हणाला, हॅलो, आधी आमचा चहा यायला हवा. पहिल्यांदा मी इथे आले आहे आणि तुमचे नियमित ग्राहक आहे. आयरा म्हटली, माझ्यासाठी आधी द्या भैया. स्टॉलवाला म्हटला, थोडं थांबा, का माझं स्टॉल बंद करून घ्यायचं आहे? आयरा म्हटली, कोण बंद करणार तुमचा स्टॉल? हा कोण आहे? कुठल्या देशाचा पंतप्रधान आहे का? आदित्यने गॉगल्स काढले आणि तो तिला बोलताना पाहत राहिला. मग त्याने चुटकी वाजवली आणि आपल्या माणसाला बोलण्याचा इशारा केला. अंबर म्हटला, मॅडम कृपया थोडं वाट पहा, साहेबांच्या आधी चहा येऊ द्या. चहाच्या स्टॉलवाला म्हटला, आत्ताच मी दुकान सोडून जाऊ शकत नाही, अंडी वरच्या खोलीत ठेवली आहेत. आयरा म्हटली, समोरून बाजूला व्हा. आदित्य जवळ जाऊन, हॅलो मिस्टर, तुम्हाला काय वाटतं? मोठे उद्योगपती असाल स्वतःसाठी, पण माझ्यासाठी तुम्हीसुद्धा फक्त ग्राहक आहात आणि मी आधी आले आहे. मग स्टॉलवाल्याला म्हणाली, भैया आधी माझ्या अंड्यांचा आणि ब्रेडचं पॅकेट द्या. आदित्य हसू लागला. त्याच्यासोबत इतर लोकही हसू लागले. आदित्य म्हणाला, तुमची अंडी? आयरा म्हटली, म्हणजे कोंबडीची अंडी. माझ्यासाठी आणा लवकर. इतकं ऐकताच आदित्यने हसू थांबवलं आणि गंभीर होत उभा राहिला. त्याला उभं होताच आयरा घाबरली. तिच्या डोळ्यात भीती भरली. थंडी आणि भीतीमुळे ती थरथरत होती. तिने हात पसरवून आपला दुपट्टा घट्ट धरला. स्वतःला ऊब देण्याचा प्रयत्न करत होती. आदित्य तिचे थरथरते हात पाहून म्हणाला, ठीक आहे, आधी हिला तिचं सामान द्या. आयरा आनंदी झाली, हसली आणि तिच्या गालावर गोड खळ्या पडल्या. तिने दुकानातून अंडी घेतली आणि निघून गेली. आदित्य तिच्याकडे पाहत राहिला जोपर्यंत ती धुक्यात नाहीशी झाली नाही. अंबर म्हटला, सर, सर, कुठे हरवलात? अंबरने मागे वळून आवाज दिला. तेव्हा आदित्य भूतकाळातून वर्तमानात आला. आदित्य म्हटला, हां, काही बोलत होतास? अमर म्हटले, सर आपण रुबीला ठेवतोय, मग दृष्टी खुरानाला मॉडेलिंगसाठी नाकारतोय का? आदित्य म्हटला, दृष्टीच आपले कायमची मॉडेल आहे, आपल्या कंपनीत 2 मॉडेल्स असू शकत नाही का? अंबर म्हटला, असू शकतात साहेब. आदित्य म्हटला, तर मग यावर जास्त विचार करून डोकं खपवू नकोस. अंबर म्हटला, ओके सर. आयरा उदास होती. खोलीत बसून तिने हातात फोटो धरला होता. तेव्हाच तिचा फोन वाजला. मोबाईल बघितल्यावर तिला समजलं की व्हिडिओ कॉल रावीचा आहे. तिने लगेच फोन उचलला. आयरा म्हटली, बरं झालं रावी, तुझा फोन आला. रावी म्हटली, तुझा चेहरा एवढा उतरलेला का आहे? काय झालं? आयराने फोटो दाखवला. फोटो पाहून रावी चकित झाली. रावी म्हटली, हे काय आहे? आदित्य सर दुसऱ्या मुलीसोबत? आयरा म्हणाली, हो बघ ना, सगळे पुरुष सारखेच असतात. जितका मोठा माणूस तितकी जास्त अय्याशी.
रावी म्हटली, नाही, मला काही विश्वास बसत नाही. असंही होऊ शकतं की कोणीतरी दुसऱ्याच्या फोटोवर आदित्य सरांचा फोटो चिटकवून तुला पाठवलाय. कोणीतरी असेल जो नाही इच्छित तुम्ही दोघं एकत्र यावं, म्हणूनच त्याने तुला हा फोटो पाठवला, जेणेकरून तू आदित्यपासून दूर राहशील आणि त्याच्यावर राग करशील. आयरा, तू आदित्य सरांवर संशय करू नकोस. ते खूप चांगले माणूस आहेत. जर तू संशय घेतलास तर त्या व्यक्तीचा विजय होईल ज्याने हा फोटो पाठवलाय. आयराने डोळे पुसले. तू बरोबर आहेस. मी किती मूर्ख आहे. इतकं साधं समजलं नाही, पण आता कळालं. हे नक्कीच युवानने केलं असणार. रावी म्हणाली, आयरा, पुराव्याशिवाय कोणावरही आरोप करू नकोस. आदित्य खूप मोठा माणूस आहे, श्रीमंत आहे, लाखो मुली त्याच्या व्यक्तिमत्वाच्या प्रेमात आहेत. फक्त एवढं लक्षात ठेव, कृष्णाने तुला एक हिऱ्यासारखा मौल्यवान प्रेम दिलाय, ज्यावर फक्त तुझा हक्क आहे. तुला ते गमवायचं नाही. पण मला तुझ्याकडून हे अपेक्षित नव्हतं की तू एका फोटोपायी आदित्य सरांवर संशय घ्यावास. त्याने तुझ्यासाठी लग्न केलं, तुझी अब्रू वाचवली. युवांच्या वडिलांनी टीव्हीवर तुझ्यावर किती आरोप केले, पण आदित्यने तुझ्यावर संशय घेतला का? नाही. आणि तू एका फोटोवरून त्याच्यावर विश्वास ठेवायचं सोडून दिलंस. आयरा म्हटली, तू बरोबर आहेस. तू माझी सगळ्यात चांगली मैत्रीण आहेस. आज मी ही चूक केली, पण यापुढे नाही करणार. रावी म्हणाली, हो, आता फोन ठेव, बाय. आयराने फोन बंद केला. फोटो फाडून टॉयलेटमध्ये फ्लश केला. मग पुन्हा बेडवर येऊन बसली. आता तिचं लक्ष त्या बंद खोलीकडे गेलं. तिच्या मनात वेगवेगळ्या विचारांनी गर्दी केली. त्यामुळे तिने आदित्यला त्या बंद खोलीबद्दल विचारायचं ठरवलं. रावीशी बोलल्यानंतर आयराच्या मनात सगळे संशय दूर झाले. त्याचवेळी आदित्य खोलीत आला. त्याने आपली बॅग बेडवर ठेवली. आदित्यला पाहताच आयरा बेडवरून उठून उभी राहिली. आदित्य म्हटला, तुम्ही उभी का राहिलात? बसा. आदित्यने तिच्याकडे नीट पाहिले. आयराचे डोळे सुजले होते. त्याला लगेच समजले की ती रडली होती. आदित्य म्हटला, आयरा, तुमचे डोळे सुजले आहेत. तुम्ही रडत होतात का? काय झालं? कोणी काही बोललं का? आयरा म्हटली, नाही, फक्त आईची आठवण येत होती म्हणून रडत होते. आदित्य म्हटला, खरंच आईची आठवणच येत होती की तुम्ही काहीतरी लपवत आहात? आयरा म्हटली, नाही, मी काही लपवत नाही. द्या, मी ही बॅग कपाटात ठेवते. तुम्ही हात पाय धुवून या. तोपर्यंत मी तुमच्यासाठी कपडे काढून ठेवते. आदित्य म्हटले, ओके. असं म्हणून तो बाथरूममध्ये गेला. आयराने लोअर आणि पांढरी फुल बाह्यांची टी शर्ट काढून बाथरूममध्ये आदित्यला दिली. आदित्य कपडे बदलून बाहेर आला. आदित्य म्हटला, आयरा, आजचा दिवस कसा गेला? माझ्यासाठी तर खूप छान होता. आयरा म्हटली, माझ्यासाठीही चांगलाच होता. काहीही वाईट घडलं नाही. डोक्यातले नकारात्मक विचार निघून गेले. आदित्य म्हटला, काय म्हणायचं आहे तुम्हाला? आयरा म्हटली, अरे तुम्ही फार विचार करू नका. काही गंभीर गोष्ट नाही. मनात ज्या नकारात्मक गोष्टी होत्या त्या जाऊ लागल्या आहेत.
त्यांचं बोलत होते. चला जेवण घेऊया. आदित्य म्हटला, हो चला. दोघंही खोलीबाहेर जाऊन डायनिंग एरियामध्ये पोहोचले. जेवण झाल्यावर परत खोलीत आले. आपापल्या बाजूला बेडवर झोपले. आदित्य खूप थकल्यामुळे झोपायचा प्रयत्न करत होता, पण त्याला झोप येत नव्हती. त्याच्या मनात अस्वस्थता होती, त्यामुळे तो वारंवार बाजू बदलत होता. त्याला वाटत होतं की जर आयरा झोपली तर तो थोडं ड्रिंक घेईल, कारण त्याला जेव्हा अस्वस्थ वाटायचं तेव्हा तो ड्रिंक घेतल्याशिवाय झोपू शकत नव्हता. आयरा बिछाण्यावर पडून विचार करत होती की आदित्यला त्या बंद खोलीबद्दल विचारावं का, पण त्याच्या वारंवार बाजू बदलण्याच्या वागण्यावरून तिला जाणवत होतं की तो काहीतरी विचार करत आहे. आयरा उठून बसली. काय झालं सर, तुम्ही ठीक आहात का? आदित्य म्हटला. हो का? आयरा म्हटली. तुमच्या वागण्यावरून असं वाटतंय की तुम्ही काहीतरी अस्वस्थ आहात. वारंवार बाजू बदलताय, जणू काही मनात खूप काही चाललंय किंवा तब्येत ठीक नाहीये. आदित्य म्हटला, हो, थोडं डोकं दुखतंय, जळ वाटतंय. आयरा म्हटली, तर मग औषध घ्या, मी झेंडूबाम लावते, लगेच बरं वाटेल. आदित्य स्मित हास्य करत म्हटला, ओके. आयरा म्हणते, कुठे ठेवला झेंडूबाम? आदित्य म्हणतो, ड्रॉवरमध्ये. आयराने ड्रॉवरमधून बाम काढला आणि आपल्या कोमल बोटांनी हलकेच आदित्यच्या कपाळावर लावू लागली. त्यामुळे आदित्यच्या चेहऱ्यावर एक गोड हसू उमटलं. आयरा पहिल्यांदाच आपल्या इच्छेने आदित्यला स्पर्श करत होती. आदित्यने डोळे मिटले आणि तिच्या हातांच्या स्पर्शाचा आनंद घेत होता. आदित्य म्हणतो, आयराजी, तुम्ही जर एवढ्या प्रेमाने बाम लावणार असाल तर मला ही डोकेदुखी कधीही बरी व्हावी असं वाटणार नाही. त्याच्या या बोलण्यावर आयरा एकदम लाजली आणि तिचे हात थांबले. आदित्य म्हटला, काय झालं, थांबलात का? त्याने पुन्हा डोळे मिटले आणि आयराने परत त्याच्या कपाळावर बाम लावायला सुरुवात केली. रावीचे शब्द आठवत ती आदित्यच्या नम्र वागणुकीकडे अधिक ओढली जात होती. तिच्या मनात विचार आला, हे कान्हाजी, मला माफ करा, मी काही क्षणांसाठी सरांविषयी चुकीचा विचार केला. काही वेळानंतर आदित्य डोळे मिटून शांत पडलेला पाहून आयराने त्याचं कपाळ दाबणं थांबवलं आणि स्वतःही झोपली. तिने झोपण्याचा प्रयत्न केला, पण तिचं लक्ष सतत आदित्यकडे जात होतं. बघता बघता तीही भूतकाळाच्या आठवणींमध्ये हरवली. फ्लॅशबॅक. मामा, मामा, वाचवा मामा. नाही मामी, मारू नका. राघव मध्ये येत. मीनू, हे काय चाललंय? सकाळी सकाळी झोप का खराब करतेस? का मारतेस बिचारीला? आयरा, तू आपल्या खोलीत जा. मीनू म्हणते, ही कुठेही जाणार नाही. आता ही लहान बाळ राहिली नाहीये, 19 वर्षांची झाली आहे. चूक झाली कशी? माझ्या मुलीच्या लेहंग्याच्या ब्लाऊजला आग लागली. लक्ष कुठे होतं? आपल्या यारवर होतं का? राघव, बस, खूप झालं. तुझ्या बहिणीच्या या अनवरस मुलीचं ओझं मी आता उचलू शकत नाही. काहीतरी लाज बाळग. आपली स्वतःची 2 मुलं आहेत. हिच्यासाठी तर कोणीही स्थळं बघायला येत नाहीत आणि हिच्या असण्यामुळे आपल्या मुलामुलीच्या लग्नावर परिणाम होईल. बघत राहा तू.
राघव म्हटला, आयरा तू आत जा. मीनू तिचा हात सोड. मीनूने तिचा हात जोरात झटकत, निघून जा, धरतीवरचं ओझं. तुझ्या मामानेच तुला लाडावलंय. पुढच्या वेळी अशी चूक झाली नाही पाहिजे. आयरा म्हणाली, नाही करणार मामी, म्हणत निघून जायला लागली. मीनू म्हटली, थांब, खोलीत आराम करायला नको जाऊस. स्वयंपाकघरात बशाकाट्या साठून आहेत, त्यांना कोण धुवून देणार? तुझी आई येऊन करेल का? जा काम कर. आयरा म्हणाली, हो मामी. मीनू हातात जळालेला ब्लाऊज घेऊन तिच्या जवळ आली. हे घे, तूच घाल. आयरा म्हटली, मामी मी लेहंगा घालत नाही आणि हे तर जळालं सुद्धा. मीनू म्हटली, म्हणूनच तर तुला देते, शिवून घाल. राघव म्हटला, मीनू कसं बोलतेस? फाटके झिजलेले कपडे कोण लग्नाच्या समारंभात घालतो? मीनू म्हणते, तुम्ही गप्पा बसा. आणि हिला काय प्रतिष्ठा आहे? हिच्या नशिबात हेच कपडे आहेत. ही याच कपड्यांमध्ये तिच्या मैत्रिणीच्या लग्नाला जाईल. नवीन कपड्यांसाठी माझ्याकडे पैसे नाहीत. असं म्हणत ती निघून गेली. राघव तिच्या जवळ गेला. बेटा रडू नकोस, चल माझ्यासोबत ये. राघव तिला तिच्या खोलीत घेऊन गेला. संपूर्ण घरात सुंदर फर्निचर होतं, पण तिच्या खोलीत फक्त एक खाट आणि एक जुना बक्सा होता. एका भिंतीवर तिच्या आईचा फोटो होता, त्याला हार चढवलेला होता. राघव म्हणाला, लेहंगा बक्षात ठेवून दे, तुला तो घालायची गरज नाही. मी काहीतरी बघतो. तू इथे बस, मी औषध घेऊन येतो. तुझा हात सुजलाय. आयरा म्हणते, मामा मी ठीक आहे, नंतर औषध लावेन. काही बशाकाट्या धुवायच्या आहेत. राघव म्हणतो, ठीक आहे, पण नंतर औषध नक्की लाव आणि शक्य असेल तर माझ्यासाठी चहा बनव. मला फक्त तुझ्या हातचा चहा आवडतो. आयरा म्हटली, हो मामा. आयराने लेहंगा बक्षात ठेवला आणि बाहेर पडली. बाहेर तिची मामे बहीण लीजा आली. तिने आपल्या ब्लाऊजबद्दल तिरकस बोलत चिमटा काढला. ओ हॅलो, काल रात्री मी तुला माझा लेहंगा दिला होता. ब्लाऊज नीट इस्त्री करायला सांगितलं होतं. कसली मस्त इस्त्री केलीस. हे ऐकून मीनू पुन्हा बाहेर आली. तिला संधी मिळाली होती. अगं, तुझ्या या जळक्या बहिणीने तुझा ब्लाऊज जाळला आहे. लीजा म्हटली, काय, हिची इतकी हिंमत? म्हणत तिने आयराला थप्पड मारण्यासाठी हात उचलला. राघव तिथे आला आणि लीजाचा हात धरला. मीनू, तू मुद्दाम लीजाला बाहेर पाठवलंस ना? मीनू म्हटली, मी का पाठवेन? राघव म्हटला, कारण तुला रोज सकाळी तमाशा करण्याची सवय आहे. ह्या निष्पाप मुलीला तुम्ही तिघं मिळून काही बाई सुनावत नाही तोपर्यंत तुम्हाला समाधान मिळत नाही. लीजाला आत घेऊन जा. तुझ्या मुलीला काही काम नसतं, पण हिच्याकडे मात्र सगळी कामं ढकलली जातात. आणि तिलाही घरकाम शिकवा. तिच्या सासरी ती नाही जाणार, हिला स्वतःच सगळं करावं लागेल.
मीनू म्हटली, माझी मुलगी का काम करेल? ती नोकराच्या घरात थोडीच जाणार आहे, ती राजमहालात जाईल. आणि तू लवकर बशाकाट्या धुवून टाक, मग दुकानात जाऊन अंडी आणि ब्रेड घेऊन ये. असं म्हणून मीनू तिच्या मुलीला घेऊन निघून गेली. आयरा म्हटली, मामा तुम्ही बसा, मी चहा बनवते. एका बाजूला चहा ठेवते, दुसऱ्या बाजूला बशा धुते. राघव म्हणतो, नको बेटा, तुझ्याकडे खूप कामं आहेत, नंतर घेईन. आयरा म्हणते, मामा मी आधी तुमच्यासाठी चहा करते, वेळेवर चहा नाही घेतला तर तुमचं डोकं दुखायला लागतं. राघवने डोक्यावर हात ठेवत हसून म्हटलं, किती चांगली आहेस तू, सगळ्यांची काळजी घेतेस. लोक बघोत न बघोत, पण वरचा तो नक्की बघतोय. आणि लक्षात ठेव, तो नक्कीच तुझ्यासोबत न्याय करेल. आयरा म्हणते, कधी करेल? कधी लिहिल तो माझ्या नशिबात आनंद? राघव म्हणतो, बेटा साधं घर पटकन बांधलं जातं, पण राजमहाल उभारायला वेळ लागतो. तुझं नशीब असंच आहे. बघ, जेव्हा तुझ्या आनंदाची वेळ येईल तेव्हा सगळे जळून जाईल. आयरा हसत हसत चहा बनवून कपात ओतून राघवला दिला आणि राघव सोफ्यावर जाऊन बसला. आयराने पटापट भांडी धुतली. हिवाळ्याचा मोसम होता. तिचे सगळे स्वेटर ओले झाले होते आणि तिने जो घातला होता तोही ओलाचिंब झाला होता. तिने पांढरा पायजमा फ्रॉक सूट घातला होता. गळ्यात दुपट्टा टाकला आणि मोकळे लांब केस करत ती घराबाहेर पडली. आज प्रचंड धुके होते, पण मामींनी सांगितलेलं काम होतं ते तिला पूर्ण करायचंच होतं. धुकं चिरत ती अंडी आणण्यासाठी दुकानाकडे निघाली. अचानक आलेल्या जोरदार वाऱ्याच्या झोताने तिचा दुपट्टा उडून गेला. ती तो पकडायला धावत असतानाच एका मुलाने तिचा हात पकडून तिला स्वतःकडे ओढले. त्याच्यासोबत आणखी 3 मुलगे होते. आयरा म्हणाली, कोण आहात? सोडा मला. तो मुलगा म्हणाला, सोडू ना, पण एवढ्या थंडीत आम्हाला थोडी ऊब देऊन जा. इतक्या थंडीतही किती गरम वातावरण करून ठेवलंय तू. आयरा घाबरून थरथरत म्हणाली, अरे सोड रे बदमाश. तेव्हाच पोलिसांच्या सायरनचा आवाज आला. त्या मुलाने घाबरून आयराला सोडले आणि आपल्या मित्रांसोबत पटकन गाडीत बसून निघून गेला. आयरा आपला दुपट्टा शोधायला लागली. त्याच दिवशी पहिल्यांदा आयराची आदित्यशी भेट झाली होती आणि त्या दिवशी कॉलेजच्या वार्षिक समारंभातही तिची आदित्यशी पुन्हा भेट झाली. आयराला टॉपर स्टुडंट ट्रॉफी आदित्यच्या हातून मिळाली, कारण तो त्या समारंभाचा मुख्य अतिथी म्हणून आला होता. आयराची एक मैत्रीण शालू, जी तिच्याच कॉलनीत राहायची, तिच्या लग्नाची वरात त्या रात्री येणार होती. आयरा गुलाबी पायजमा फ्रॉक सूट घालून शालूच्या घरी गेली. संपूर्ण घरात आनंदाचे वातावरण होते. काही वेळातच वरात दाराशी आली. रावी म्हणाली, शालू, तुझ्या नवऱ्याची वरात आली, पण बघायला आधी आम्ही जातो. चल आयरा, बघून येऊ. आयरा म्हणते, हो चल. रावी आणि आयरा शालूच्या खोलीतून बाहेर आल्या आणि दरवाजाजवळ जाऊन उभ्या राहिल्या.
शालूची आई वराचं तिलक करत होती. तिलक होताच संपूर्ण वरात घरात आली. त्याच वरातीत सकाळचे तेच चार उपटसुंभ मुलगे होते. आयराने त्यांना पाहिले आणि त्यांनीही तिला पाहिले. त्यांना बघून आयरा थोडी घाबरली, पण ती आता बऱ्याच लोकांच्या मध्ये असल्यामुळे स्वतःला सावरली. त्या मुलांकडे दुर्लक्ष करत तिने रावीला शालूच्या खोलीत नेले. पहिला मुलगा म्हणाला, अरे यार केतन, ही मुलगी सकाळपेक्षा जास्त हॉट दिसते. आता माझ्याने नाही सहन होत. एकदा तरी तिला टच करावंसं वाटतंय. केतन गळ्यावर हात फिरवत म्हणाला, फक्त तुझंच नाही, माझंही तसंच झालंय. चल, योग्य संधी मिळताच आपले सगळे अरमान पूर्ण करू. पण आत्ता काही करू नकोस. आपण वराती आहोत ना, थोडी इज्जत राखूया. पहिला म्हणतो, हा हा हा, हो ना, का नाही. काही वेळाने आयरा आणि रावी शालूला घेऊन स्टेजवर आल्या. सगळ्यांच्या नजरा वधूकडे होत्या, पण त्या चार मुलांच्या लाळघोट्या नजर मात्र आयराकडेच होत्या. चारही मुलं लाळघोट्या हसत आयराकडे बघत होते. वरातीत इतके लोक असल्यामुळे आयरा काही बोलू शकत नव्हती, कुणाकडे तक्रारही करू शकत नव्हती आणि त्या मुलांना ह्याचा पुरेपूर फायदा मिळत होता. आयरा मनात म्हणाली, हे मुलं आपली घाणेरडी वृत्ती बदलायला तयारच नाहीयेत. वराती आहेत. जर मी काही बोलले तर शालूच्या लग्नात काही अडथळा आला तर? त्यापेक्षा मी इथून घरीच निघून जाते, तेच बरं होईल. वधूवराच्या वरमाला समारंभाला सुरुवात झाली. सगळ्यांचं लक्ष स्टेजकडे होतं. या संधीचा फायदा घेत आयरा त्या मुलांच्या नजरेतून सुटत हळूहळू गेटकडे जाऊ लागली. पण मध्येच राघवने तिला अडवलं. राघव म्हणाले, आयरा बेटा, कुठे चालली आहेस? आयरा म्हटली, मामा घरी चालले आहे. राघव म्हटला, का गं, काय झालं? काय करू? मामांना सांगू का की ते चार मुलं मला खूप वेळापासून घुरत आहेत? सकाळीही त्यांनी माझी छेड काढली होती. पण नाही, जर सांगितलं तर मामा त्यांना काहीतरी सुनावतील आणि ते चार जण मिळून मामांना एकटे गाठून काहीतरी करतील. मी मामांसाठी काही संकट ओढवून घेऊ शकत नाही. मीनू म्हटली, ए, एवढी शांत का? तोंडात दही जमलं का? आयरा म्हटली, मामी माझं खूप डोकं दुखतंय म्हणून घरी चालले आहे. फेऱ्यांच्या वेळी परत येईन, तोपर्यंत औषध घेऊन थोडा आराम करेन. राघव म्हटला, ठीक आहे बेटा, मी तुला फोन करून बोलावतो, नीट जा. आयरा म्हटली, हो मामा, धन्यवाद. आयरा त्या मुलांच्या नजरेतून वाचत आपल्या घरी जायला लागली. पण त्या मुलांपैकी एकाने तिला जाताना पाहिलं आणि लगेच आपल्या बाकी मित्रांना जाऊन सांगितलं. त्या तिघांनीही हे ऐकताच आनंदाने घर सोडलं आणि कारमध्ये बसले. त्यांनी हळूवार आयराच्या मागे कार लावली. आयराने मागे कार येताना पाहून बाजूला जाऊन चालायला सुरुवात केली, पण अचानक कार तिच्या समोर येऊन जोरात थांबली. कारचं दार उघडलं आणि त्यातून तेच चार मुलं बाहेर आले. आयरा त्यांना पाहून घाबरली. दार उघडताच एक मुलगा बाहेर आला आणि आयराचा हात पकडून तिला जबरदस्तीने कारमध्ये ढकललं. आत असलेल्या मुलाने लगेच तिच्या तोंडावर रुमाल दाबला आणि तिचा आवाज बंद केला. तिची हालचाल थांबवत स्वतःही पटकन आत बसला आणि दरवाजा बंद केला.
पुढे बसलेला मुलगा कार चालवू लागला. आयरा झटपटत राहिली. केतन म्हटला, गाडी फुल स्पीडने घे, लवकर गल्लीच्या बाहेर निघ. केतन म्हटला, मेन रोडवर पोहोचलोच आहोत, काळजी करू नकोस. रात्रीची वेळ आहे, रस्त्यावर फारसे लोक नाही आहेत. कार आता रस्त्यावर वेगाने जात होती. आयराचं तोंड बंद केल्यामुळे ती काहीच बोलू शकत नव्हती. चारही मुलं एकमेकांमध्ये गलिच्छ गप्पा मारत होते. रॉकी म्हणतो, केतन, रात्री मजा करण्याचं सामान मिळालंय, पण जर काही नशेचा सामान मिळालं असतं तर अजूनच धमाल आली असती. केतन हसत म्हणतो, तेही मिळवून देतो. बार उघडला असेल, मी तिथे कार थांबवतो, तू पटकन जाऊन घेऊन ये, वेळ लावू नकोस. यानंतर काय झाले ते पहा आपल्या कथेच्या पुढच्या भागांमध्ये. पण तोपर्यंत तुम्हाला हे भाग कसे वाटत आहेत कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.